अभ्याच्या आईच्या मातीला केवढा आणि तिची आई पोहोचणार का? आणि आता तरी अभ्याचे बाबा समोर येतील का? नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा माऊली आणि तुम्ही पाहत आहात व्हीजे वेब सिरीज अपडेट. आज आपण बोलणार आहोत Dahavi-A च्या पुढील भागाबद्दल आणि मागील भागात जे काही घडलं ते किती भावनिक होतं हेही पाहणार आहोत. चला सुरुवात करूया मागच्या एपिसोडच्या गोष्टींपासून. संपूर्ण गावातील स्त्रिया आणि पुरुष मंडळी दाद्याच्या घरी एकत्र जमलेली असतात. ते सगळे दाद्याला आग्रह करतात की जेवण कर, पण तो नकार देतो. त्यातली एक आजी म्हणते, आम्ही निघतो आता, खूप उशीर झाला, घरच्यांनी जेवायचं थांबवलेलं आहे. त्यावर अभ्या एक वाक्य बोलतो जे ऐकून सर्वच थबकतात. काकू, मग आम्ही आमच्या आईशिवाय कसं जेवणार? हे ऐकताच वातावरण अधिक गहिवरून जातं. नंतरचा सीन आहे स्मशानभूमीकडे जाण्याचा. दाद्या तिकडे निघतो, अभ्या त्याच्या मागे चाललेला असतो, पण दीपालीमध्ये येते आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. त्यानंतरचा क्षण सगळ्यांच्या मनाला स्पर्शून जातो. स्मशानात उभा राहून दाद्या म्हणतो, परत ये ना, एकदा तरी बोल ना. अभ्या सुद्धा झोपेतून उठतो आणि आईला शोधू लागतो. आई कुठे गेलीस, ये ना माघारी. दुसऱ्या दिवशी घरात कोणीच जेवत नाही. दीपाली समजवते पण कोणी ऐकत नाही. रेश्मा येते आणि प्रेमाने बोलते, तेव्हा कुठे दाद्या थोडा सावरतो आणि जेवायला तयार होतो.
हळूहळू घरातले इतरही लोक जेवायला लागतात. सगळ्यांनी एकमेकांना आधार दिला हे इथे दिसून आलं.
नंतरचा सीन अधिक महत्वाचा. दाद्या पुढील विधींसाठी जे काही खर्च होणार आहे त्याची जबाबदारी घेतो, पण गावकरी पुढे येतात आणि म्हणतात, या दुःखाच्या प्रसंगी खर्चाची काळजी गाव घेईल. आणि शेवटी सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आणणारा सीन. केवढा हट्ट करते आई पुढे वजा, आपण तरी जाऊ मातीला, आईच्या अग्नीला जाऊ शकलो नाही, निदान शेवटचं दर्शन तरी घ्यायचंय. केवढाची आई म्हणते, बरं जाऊया. इथे एपिसोड संपतो. पुढच्या भागात काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अभ्याच्या आईचे उरलेले विधी पार पडणार आहेत हे निश्चित, पण अनेक प्रेक्षकांना अजूनही एकच प्रश्न भेडसावत आहे, अभ्याचे वडील दाखवले जाणार का? माझं म्हणणं आहे, अजून तरी त्यांची एंट्री पटकन होणार नाही, पण कदाचित पुढच्या काही एपिसोडमध्ये काहीतरी मोठा ट्विस्ट येईल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. आणि हो, Dahavi-A चे आगामी भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.